आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आणि चिमणी माझी उडून गेली. आणि चिमणी माझी कसं आहे, मायलेकीचं कवाच घरात पटत नाही, पण आज आपली लेक नांदाई निघाली तर मला आईच्या मनाला काय दुःख वाटतं. माझी आई रडती पदराला धरून, माझी ती आई रडती पदराला धरून, माझ्या हरण चालली आज बापाला काय लगे रडू येत नसतं. बाप कधी रडतो? बाप कधी रडतो माहितीये का? पैसे घेतल्यावर. कसं आहे, बापाला कवा रडू येत? माझा ते बाप रडतो मंडप धरून, माझा ते बाप रडतो मंडप धरून, माझ्या हृदयामधलं काळीज बने भावड्याचं तर कवाच घरात पटलं नाही, पण आज आज आपले ताई लग्न करून आज सासरला चालले, त्या टायमाला भावाच्या डोळ्यामधून चार चार अश्रू चालू राहतात. म्हणजे त्या भावाच्या मनाला काय वाटतं? माझा भाव रडतो गळ्यात पडून, माझा तो दादा रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची भावली आज सोन्याची बाहुली आज सोडून. कसं आहे, लहानाचं मोठं करायचं आणि आज दुसऱ्याच्या घरी द्यायचं. मोठं करताना माया लावायची, पण कसं आहे, ज्याच्या होतं त्याच्याकडे जात. आपण किती तर लहानाचं मोठं केलं तर ते आपल्यापाशी राहत नाही. म्हणून ऐकू ह्या गीताचा शेवट काय आहे. आग ज्याची होती त्यानं नेली, आग ज्याची होती त्यानं नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. गेली रत्नासारखी दादाना गेली. कसं आहे, आज चिमणी माहेर सासरला निघाले, आईच्या मनाला काय दुःख वाटतं. चिमणी ती काय काय करत होते? सकाळी उठून भांडी घासायची, धुणं धुयाची, स्वयंपाक करायची, पण आज चिमणी नांदाई निघाली होती, आईचं हात मोडल्यासारखं होता. म्हणून आई काय म्हणते, अगं चिमणी माझी उडून गेली, उडून गेली, आणि चिमणी माझी उडून गेली, आणि चिमणी माझी उडून गेली.